मित्र वापस ये, ऐका माझं. अरे यार सोडली गाडी, वापस ये, वापस सोड गाडी, ये वापस, ऐकू ये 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 वापस ये.
नांदेड जिल्ह्यात मागील तीन दिवसांपासून पावसाची दमदार बॅटिंग सुरू आहे. या पावसामुळे अनेक छोट्या मोठ्या नदी नाल्यांना पूर आलाय. अशा पुरातून काही तरुण आपला जीव धोक्यात घालून प्रवास करण्याचा प्रयत्न करत आहेत. असाच काहीसा पुराच्या पाण्यातून जाण्याचा प्रयत्न एक तरुण करतानाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एक तरुण हा आपली मोटरसायकल घेऊन पुराच्या पाण्यातून जाण्याचं धाडस करतोय. त्याला या पुराच्या पाण्यातून जाण्यास मज्जाव करण्यात आला. ही घटना नांदेडच्या हदगाव तालुक्यातील हस्तरा बोरगाव येथील पांडव पुलावर घडली आहे. त्याला विनंती देखील करण्यात आली, परंतु हा तरुण या नागरिकांचं काही न ऐकता या पुरात मोटरसायकल घेऊन नदी पार करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु त्याचा हा प्रयत्न फसला असून त्याची मोटरसायकल या पाण्यात वाहून गेली आहे. सुदैवानं तो वाचलाय. सध्या हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. असं जीव घेणं धाडस कुणी करू नका असं आवाहन देखील या व्हिडिओच्या माध्यमातून एक व्यक्ती करत आहे.